आणि गायत्री भारत दोन हजार पंचवीस बिल्डथॉन कॉम्पिटिशन मध्ये अंतर्गत वेळेनंतर आपोआप बंद होणारी शेगडी बनवण्याची कल्पना सुचव देत आहोत स्वयंपाकासाठी नेहमी गॅसचा वापर करत असते तेव्हा तिला कोणाचा तरी फोन आल्यावर ती विसरून जाते की आपण गॅसवर काहीतरी ठेवले आहे ती गॅस बंद करायला विसरते आणि ते गॅसवर ठेवलेले पदार्थ जळून शिजून शिजून जळून जाते आणि त्याचा कोळसा बनतो यामुळे सारखी घटनाही होऊ शकते त्यामुळे आम्ही विचार केला की ओ, आपआप वेळेनंतर आपोआप बंद होणारी आपण अशी वस्तू बनवली तर किती छान आणि मग आणि मग आम्हाला वेळेनंतर वेड़, आपोआप बंद होणारी शेगडी बनवण्याची कल्पना सुचली वेळेनंतर ठराविक वेळेनंतर आपोआप वे, बंद होणारी गॅस शेगडीची प्रतिकृती मी इथे तयार केलेली आहे इथे तयार केलेली आहे गॅसमधील आतील रचना काही अशा प्रकारे असते गॅस इकडून येतो व इथे जमा होतो इकड इकडून प्रवाह करून इथे जम इथे जातो इकडून प्रवाह करून इथ इत, इथे जातो इकडून प्रवाह करून इथे जातो ह्या ज्या नलिका आहेत त्यांच्या म त्यांचे इथे सोलोनाईट व्हॉल आम्ही बस सोलोनाईट व्हॉल आम्ही बसवण्याचे ठरविले आहे सोलोनाईट व्हॉल म्हणजे गॅस गॅस चालू बंद करणारा नब सोनोट व्हॉल वन सोनोनाईट व्हॉल्व टू सोनोट व्हॉल्व थ्री सोनोनाईट व्हॉल्व काही अशा प्रकारे असतो जो आपला गॅसचा प्रवाह आहे तो इकडून जाऊन इकडे जातो व ठराविक वेळ संपल्यानंतर हा खटका खाली येतो व गॅसचा गॅसचा प्रवाह बंद होतो आणि गॅस बंद होतो गॅ सोनॉट व्हॉलची सोलोनाईट वॉलचे कनेक्शन टायमर थ्रू जोडल्यावर जोडल्यावर अशी काही अशा प्रकारे दिसते जर एखादी भाजी वीस वीस मिनिटात शिजणार आहे तर आपण टायमर वीस मिनटावर लावायचा व व तो टायमर झाल्यावर गॅस आपोआप बंद होतो असे झाल्यावर असे झाल्यावर किती छान जे गॅसमुळे जे जी घटना घडते ती ती घट ते घटना ती घटना पण कमी कमी होते